ताज्या बातम्यांसाठी rashtrageet news ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
वेल्डिंग करताना टेम्पोचा हौदा जळाला. इचलकरंजी येथील वखार भागात असलेल्या अरविंद प्रोसेस या कारखान्यातील स्क्रॅप व्यापाऱ्यास दिलेल्या जागेत टेम्पोच्या हौदाचे पार्ट वेल्डिंगने सुट्टे करताना लागलेल्या आगीचा भडका उडून हौदाने पेट घेतल्याने परिसरात धुराचे लोळ पसरले. त्या ठिकाणी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाने पाण्याचे फवारे मारून पंधरा मिनिटात आग विझवली. शुक्रवारी दुपारी सव्वा एकच्या सुमारास अरविंद प्रोसेस येथे जागा भाड्याने घेतलेल्या मोमीन यांचे कामगार हौदाचे पार्ट वेल्डिंगद्वारे सुट्टे करताना ही आग लागली होती.